खिचडी बनवायला टमाटर, कांदे, मिरच्या घेतल्या आणि मी भाजी चिरतच होती तर दक्ष बघा मला कसा बघत आहे वाकून. आणि मी गॅस चालू केला आणि त्याच्यावर कुकर ठेवला. कुकरमध्ये तेल ओतलं. तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता, पण माझ्याकडे आता अवेलेबल नाही म्हणून मी तेल टाकलं. त्यात जिरा, मोहरी, हिरव्या मिरच्या, तडतड फुटले की लगेच कांदा ओतायचा. कांदा चांगला शिजला की त्यात टमाटर टाकायचे. टमाटर चांगले शिजले की त्यात मीठ, हळद, बेसिक मसाले तुम्ही ॲड करू शकता. नंतर धुतले तांदूळ डाळ टाकून द्यायची आणि चांगलं फिरवून टाकायचं आणि भरपूर प्रमाणात पाणी टाकायचं आणि कुकर लावून बंद करून द्यायचं. मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे 7 day series. त्यात मी तुम्हाला रोज एक नवीन रेसिपी सांगणार आहे. आपली गरमागरम खिचडी तयार आहे. तुम्ही त्यात तूप पण टाकू शकता वरतून. आणि मग घेतली भरवायला.
पप्पाला आवाज दे. ब्रश कसं करते सांगून दे. आणि क्लॅप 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 सांग. दक्ष, क्लॅप क्लॅप सांग. क्लॅप क्लॅप करून दाखव.
तुम्ही तुमच्या बाळाला कोणती रेसिपी बनवून देता तुम्ही ते मला कमेंटमध्ये सांगा. तेही मी माझ्या दक्षला ट्राय करून बघणार. आणि खिचडी इतकी छान झाली होती की दक्षनं पूर्ण खाल्ली. पहिल्यांदा असं झालं की त्याची प्लेट पूर्ण खाली आहे आणि मी पुन्हा घेतली आणि त्याला पुन्हा भरवायला घेतली, कारण टेस्टी असल्यामुळे त्याने पूर्ण खाल्ली, नाही तर तो अजिबात खात नाही. माझी रेसिपी तुम्हाला कशी आवडली ते मला कमेंटमध्ये सांगा आणि असेच रोज नवीन रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा. Okay, bye friends.